बोरघाटात ट्रकची इको कारला धडक, महिलेचा जागीच मृत्यू, तीन जण गंभीर जखमी. मुंबई पुणे जुन्या महामार्गावर बोरघाटात सायमाळजवळ ट्रकने समोरील कारला धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातात कारमधील एका महिलेचा जागेवरच मृत्यू झाला असून अन्य तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. मुंबई पुणे जुन्या महामार्गावर बोरघाटातून ट्रक खोपोलीकडे जात असताना सायमाळजवळ तीव्र उतारावरील वळणावर चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने इको कारला धडक दिली. कार आणि ट्रक खड्ड्यात जाऊन पलटी झाल्याने अपघात झाला. या अपघातात कारमधील एका महिलेचा जागीच मृत्यू झाला असून तीन जण जखमी झाले आहेत. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.